हॅलो, कसे आहात सगळे? तर आज कदाचित मला कोणी ओळखत नाही, पण एक दिवस सगळे नक्की ओळखतील. सकाळ तर माझी रोजच्यासारखीच झाली. नेहमीसारखीच घरातली गडबड, कान्हाला उठवलं आणि मग त्याच्यानंतर कान्हाची मस्त अशी मालिश वगैरे करून त्याला आवरलं. आज सकाळ सकाळीच मला एक कॉल आला होता. तर तो कॉल होता अंगणवाडीचा, कारण मला तिथे पोषण आहार आणायला जायचं होतं. मग आम्ही सगळं आवरून तिथे पोषण आहार आणायला गेलो. तिथे गेल्यावर मला कायमच भारी वाटतं, कारण तिथल्या त्या टीचरांना बघून, ते छोट्या छोट्या बाळांना वगैरे बघून आपल्याला आपलं बालपणसुद्धा आठवून जातं. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवते, ती बघा माझ्या मैत्रिणीची मुलगी वंशिका, ती आज टीचर झाली आहे आणि कशी बसली आहे बघा, छडी वगैरे घेऊन हातामध्ये. हे सगळं बघितलं की आपल्याला आपलं बालपण आठवतं.
पाड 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 पाड. हसायचंच बंद झालं ते.
पप्पा आगाव आहे, पप्पा आगाव आहे, पप्पाला कोण कावत नाही, सगळी माझ्या बाळाला कावतात. माझं बाळ आगावपणा करते म्हणून नाही, शान आहे. कसं सगळं ऐकायलंय. हो, काय झालं, जुजू करून उठलंय. होय, जुजू केले आता, जुजू केले. हो गं बाई. आज आम्हाला यात्रेला जायचं होतं. आमच्या इथल्या जवळच्याच गावामध्ये यात्रा चालू आहे. खरं सांगू तर संध्याकाळी जायचा विचार होता आमचा, पण गर्दी, गोंधळ आणि बाळ याच्यामुळे ना आम्ही दुपारी जायचा विचार केला. पण यात्रेमध्ये जायची खरी मजा तर संध्याकाळीच असते. पण आई-बाबा झाल्यावरती ना आपले सगळे निर्णय हे आपल्या बाळाच्या भोवतीच फिरत असतात. तिथं गेल्यावर सगळ्यात आधी देवाचं दर्शन घेतलं, डोळे मिटले आणि मनात खूप काही होतं, काही मागणं नव्हतं, फक्त एवढंच वाटत होतं की देवा सगळं नीट ठेव. तेवढ्यात लक्षात गेलं कान्हाच्या कानाकडे, तर त्याचं जे कानातलं होतं ना ते अडकलं होतं आणि तो रडायला लागला होता. लहान बाळ आहे, त्याला सांगता पण येत नाही की त्याला काय होतंय. आम्ही दोघे पण एकदम घाबरलो होतो. त्या क्षणी मोबाईल हातामध्ये होता, पण शूट करण्याचा एक क्षणही विचार आला नाही आमच्या मनात, कारण त्यावेळेला आम्ही दोघेही कंटेंट क्रिएटर नव्हतो, तर फक्त आई बाबा होतो. सगळं नीट झाल्यावरती आम्ही पुढे निघालो. एक खूप छान ठिकाण होतं, तिथे एक मंदिर होतं आणि बाजूला वाहणारी ती नदी. तिथं पाय ठेवला आणि मन एकदम हलकं होऊन गेलं. खूप पॉझिटिव्ह असं वाटत होतं तिथं. कसलाच ताण नाही, टेन्शन नाही, कसला आवाज नाही. आम्ही शांतपणे देवाचं दर्शन घेतलं. हे बघा, इथे किती छान छान अशा मूर्त्या तुम्हाला दिसतायत. आणि त्यानंतर आम्ही कान्हासोबत थोडेसे फोटो काढले, सावलीत बसलो आणि थोडा वेळ बसूनच राहिलो. काही बोललो नाही, काही ठरवलो नाही. आजच्या धावपळीत असं बसणं सुद्धा खूप कमी झाले.
हॅलो, कसे आहात सगळे? तर आज कदाचित मला कोणी ओळखत नाही, पण एक दिवस सगळे नक्की ओळखतील. आणि हो, तुम्ही जरी माझ्या व्हिडिओला लाईक नाही केलात ना तरीसुद्धा मी मेहनत करत राहीन, कारण मी आजसाठी नाही तर उद्यासाठी मेहनत करायलो आहे. तर हे बघा, आज बऱ्याच दिवसांनी, दिवसांनी म्हणण्यापेक्षा वर्षांनी मी बाहेर पडलो आहे, कारण मागचं सगळं वर्ष दोन हजार पंचवीसची सुरुवात माझी माझ्या प्रेग्नेन्सी जर्नीपासून झाली होती. आणि तेव्हापासून मी कधी कुठे बाहेर गेलेच नाही, कारण सगळेजण बोलत होते जायचं नसतं असं तसं वगैरे. मग त्यानंतर कान्हा झाला, मग तो लहान असल्यामुळे त्याला त्याच्यासोबत कुठं जायला पण भेटलं नाही. पण आता तो पाच महिन्याचा होऊन गेला आहे, त्यामुळे त्याला घेऊन आज थोडं बाहेर आले होते. स्वतःसाठी थोडा वेळ काढला, फॅमिलीसाठी आपला एक क्वालिटी टाईम स्पेंड करायला आलो आहे आम्ही इथं. तर कुठं आलो आहे ते सांगेन तुम्हाला लवकरच, पण बघा लोकेशन किती छान आहे ना हे सगळं. तर मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतं बाहेर फिरायला, पण काही कारणास्तव ना असं सारखं सारखं जायला भेटत नाही आणि घरात लहान बाळ असेल ना तर अजिबातच नाही भेटत. तर आज खूप दिवसांनी आम्ही प्लॅन केला की आज इव्हिनिंगपर्यंत बाहेर थांबूया वगैरे, असं बाहेरच खाऊया, बाहेर मज्जा करूया. मग मी आम्ही सगळे आलो इथे. मग कान्हा बघा तुम्हाला दाखवते मी कुठं आहे, दिसतो का बघा तो तिकडे, तिकडे कान्हाचे पप्पा थांबलेत त्याला घेऊन, आणि मी इकडं साईडला व्हिडिओ वगैरे बनवते. तर मगाशी मी तुम्हाला जे लोकेशन दाखवलं होतं ना ते आता आपण खाली जाऊन बघणार आहे. तर आता आम्ही खाली चाललो आहे. ती बघा गडबड. तर मी वरती असताना जे बोलले होते ना, जिथून व्ह्यू दाखवला होता तुम्हाला, तो सगळा व्ह्यू हा खालचा आहे. तर हे बघा पाठीमागे मस्त अशी नदी आहे आणि समोरच्या साईडला तिथे मंदिर आहे, तिथून आम्ही खाली आलो. पण ते ए किरण कसं ते बॅगचं कसं दाखवू परत
बॅगचं तसं होत नाही ते. नाही होत.
नाही होत का? हे बघा, हे बघा त्या पायऱ्या उतरून आम्ही इकडं खाली आलेलो आहोत. तिथून वरती मंदिर आहे आणि ह्या कॉर्नरवरून, तो जो कॉर्नर दिसतोय ना तिथे, त्या कॉर्नरवरून मी शूट केलं होतं मगाशी आणि तुम्हाला हा व्ह्यू दाखवला होता सगळा खालचा.
कान्हा, कान्हा, हाय. त्याचा काय मूड नाही वाटतं. त्याला पप्पा झालं की झालं, बाकी कोण लागत नाही.
मम्मी बोलवायला, मम्मी बोलवायला,
कान्हा,
मम्मी बोलवायला बघ.
ए पिल्लू, तो पप्पा प्रेमी आहे. मग काय, जरासं नदीकाठी गेलो. तिथं एक बाई नदीवर कपडे धुत होती. ते सगळं बघून डोळ्यासमोर मला माझं बालपणच आलं. आपली सुद्धा आई, मावशी वगैरे असेच नदीवरती कपडे धुवायला जायचीत. तर त्यांचं ते गप्पा, त्यांचं ते हसणं आणि सरळ साधं आयुष्य आज सगळंच बदलले. तेवढ्यात एक मुलगा पाण्यात गाडी धुत होता. गाडी पाण्यात उभी करून तो टायर फिरवत होता आणि पाणी ते उडत होतं. ते सगळं बघून सुद्धा खूप भारी वाटलं. अशा साध्या साध्या गोष्टीच मनाला खूप आनंद देऊन जातात. आपण मोठं सुख शोधत फिरतो, पण ते तर आपल्या आजूबाजूलाच असते. मग आम्ही परत यायला निघालो घराकडे. तेवढ्यात भूक लागली होती म्हणून थोडं साईडला थांबून तिथं एक मंचुरियनचा स्टॉल दिसला. तिथं थांबून आम्ही मंचुरियन खाल्लं आणि कान्हा तेवढ्यात झोपला होता. मग काय, बाळ झोपलं की आईबाबांचं मन आपोआप शांत होऊन तर जातेच. मग येता येता ऊन खूप होतं म्हणून फालुदा पार्सल घेतला आणि घरी आलो. मग थोडा आराम वगैरे केला. दिवसभराचा थकवा मात्र तेव्हाच जाणवला. त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेला आम्ही दोघेच दारामध्ये बसून चहा वगैरे एन्जॉय केला. कसलीच घाई गडबड वगैरे गोंधळ असं काहीच नव्हतं, कोणता प्लॅन नव्हता, फक्त शांत संध्याकाळ आणि आम्ही दोघं. आणि त्या क्षणी एक गोष्ट मनात आली, आपण रोज एवढं सगळं करतोय घरासाठी, बाळासाठी, सगळ्यांसाठी, पण असं छोटं छोटं क्षण जे असतात ना तेच आपल्याला जगायला शिकवतात.
हा व्लॉग फिरण्याचा नव्हता, तर माझ्या मनातल्या त्या सगळ्या गोष्टींचा होता ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. आणि माझ्या या डेली व्लॉगमधून मी त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. आणि हा व्लॉग बघताना तुमच्या चेहऱ्यावर जरा जरी स्माईल आलं तर मी समजेन की माझा पूर्ण दिवस तुमच्यापर्यंत पोहोचला. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशा प्रकारचे व्लॉग बघायला जर आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you guys, keep watching and keep supporting.